एक रुग्ण डॉक्टरांना म्हणत होता की डॉक्टर साहेब, हे operation माझं पहिलंच operation आहे आयुष्यातलं, याच्यापूर्वी मी कसलंही कधीच operation केलेलं नाही, त्यामुळं मला खूप भीती वाटते हो, मी खूप काळजीत पडलो हो, मला थोडा धीर द्या, मला काही सांगा थोडंसं समजून. तेवढ्यात त्यांची जी नर्स तिथं होती ती जवळ आली आणि त्यांनी म्हणाले, अहो तुम्ही कशाला घाबरता? पुन्हा पेशंटनं सांगितलं, अहो माझं हे पहिलंच operation आहे हो, मी याच्यापूर्वी कधीही मला operation चा अनुभव नाही, भूल देण्याचा अनुभव नाही, चिरफाडचा अनुभव नाही, काहीच नाही. मग नर्स म्हणाली, अहो तुम्ही कशाला घाबरता, आम्ही आहेत, सगळेजण आहेत तिथं, तुम्ही कशाला घाबरता, आम्ही सगळं व्यवस्थितपणे करू आणि जे डॉक्टर तुम्हाला आता operation करणार आहेत तर हे तुमचं operation तुमच्या शरीरावरचं पहिलं असेल, पण त्या डॉक्टरांचं पण त्यांच्या हातचं हे पहिलंच operation आहे. मग पहा, पेशंट जास्त घाबरला असेल की त्याचं काळजी निघून गेली असेल. म्हणजे काय सांगावं पेशंटला हे सुद्धा तिथल्या स्टाफला कळलं पाहिजे, हे सुद्धा तिथं लक्षात घेतलं पाहिजे.